जय शिवराय मित्रांनो. राज्य शासनाच्या माध्यमातून प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वावरती कृषी समृद्धी योजना ही 2025-26 पासून पुढील 5 वर्ष राबवण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. मित्रांनो, योजनेचा निधी तरतुदीत करेपर्यंत ज्या काही राज्यामध्ये राबवल्या जाणाऱ्या सध्याच्या योजना आहेत या योजनाचा निधी वापरून लाभार्थ्यांना लाभ दिला जाणार आहे. आणि मित्रांनो, याच्याच अंतर्गत येणाऱ्या ज्या काही योजना आहेत ज्याच्यामध्ये एकात्मिक फलोत्पादन, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना अशा विविध योजनांसाठी आता अखेर अर्ज सुरू करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून शेतकऱ्यांच्या माध्यमातून फळबाग लागवडीसाठी राबवल्या जाणाऱ्या भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेसाठी अर्ज करण्यासाठी विचारणा केली जात होती, परंतु पोर्टलवरती या योजनेचे अर्ज करता येत नव्हते आणि अखेर लाभार्थ्यांना विविध प्रकारच्या आता फळबाग लागवडीसाठी जवळजवळ 19 प्रकारामध्ये याच्या अंतर्गत फळबागाची लागवड करता येते आणि अशा फळबाग लागवडीसाठी अर्ज करता येणार आहे. मित्रांनो, याचबरोबर एकात्मिक फलोत्पादनच्या अंतर्गत देखील मोठ्या प्रमाणात बाबी राबवल्या जातात. याच्यामध्ये प्रकल्प आधारित घटक आणि इतर घटक अशा दोन प्रकारामध्ये याच्या अंतर्गत बाबी राबवल्या जातात, ज्याच्यामध्ये औषधी वनस्पती असतील, सुगंधी वनस्पती असतील, ज्याच्यामध्ये फुलबागा असतील, फळबागा असतील, अशा वेगवेगळ्या बाबींचे अर्ज करता येतात. मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर याच्याच अंतर्गत कांदा चाळ असेल किंवा इतर प्रकल्प आधारित घटक जे आहेत ते याच्या अंतर्गत राबवले जातात. मिनी डाळ मिल राबवली जाते, याच्या अंतर्गत तेल घाण्याचे अर्ज राबवले जातात आणि अशा सर्व बाबींकरता लक्ष्यांक उपलब्ध असल्यामुळे आता शेतकऱ्यांना याच्या अंतर्गत अर्ज करता येणार आहेत. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण अपडेट घेतलं होतं की जिल्हा माहिती कार्यालयाच्या माध्यमातून ज्या ज्या जिल्ह्यामध्ये तेल घाण्यासाठी अर्ज सुरू झालेले आहेत ते अर्ज करावेत म्हणून आवाहन करण्यात आलेलं होतं आणि अखेर आता पोर्टलवरती हे अर्ज भरता येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना आता या बाबींकरता अर्ज करता येणार आहेत. मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर कृषी यांत्रिकरणाच्या अंतर्गत शेतकऱ्यांना विविध बाबीकरता अर्ज करता येणार आहेत. हे पोर्टल देखील आता सुरळीत चालू झालेले आहे. मित्रांनो, याच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर राज्य शासनाच्या माध्यमातून एक सेपरेट योजना राबवायला मंजुरी दिलेली आहे, ती म्हणजे ऊसाचे हार्वेस्टर. ऊसाच्या हार्वेस्टरसाठी सुद्धा काही लक्ष्यांक उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत आणि याच्याच अंतर्गत शेतकऱ्यांना आता ऊसाच्या हार्वेस्टर करता सुद्धा अर्ज करण्यासाठी हे पोर्टल सुरू करण्यात आलेले आहे. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर जे काही जैविक खतं, सूक्ष्मद्रव्य, याचबरोबर काही तणनाशकं, हे वेगवेगळ्या ज्या काही बाबी आहेत त्या सुद्धा शासनाच्या माध्यमातून काही ठराविक जिल्ह्यासाठी काही ठराविक पिकांसाठी लाभ दिले जातात. अशा या सर्व वेगवेगळ्या mahadbt वरती राबवल्या जाणाऱ्या जे योजना आहेत याचे अर्ज आता अखेर सुरू झालेले आहेत. याच्यामधील प्रत्येक बाबीचा GR, त्याच्यासाठीचे काय काय अटी शर्ती पात्रतेचे निकष असतात, अनुदान किती दिली जातात, अर्ज कसे भरायचे याच्याबद्दल आपण वेळोवेळी सविस्तर अशी माहिती घेतलेली आहे आणि ती माहिती पाहून तुम्ही अर्ज भरू शकता किंवा जर एखाद्या बाबीबद्दल तुम्हाला अर्ज कसा करायचा याची माहिती आवश्यक असेल, जसं की कांदा चाळीचा अर्ज कसा करावा, शीतगृहाचा अर्ज कसा करावा, तुमचा पॅक हाऊसचा अर्ज कसा करावा किंवा याच्या अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या जे काही कृषी यांत्रिकरणाच्या बाबी असतील किंवा फळबागासाठी लागणारी विविध प्रकारची विशिष्ट अवजार असतील, यासाठी जर माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करा. त्याबद्दल सुद्धा आपण नक्की माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि याच्यावरती राबवल्या जाणाऱ्या एखाद्या माहिती योजनेबद्दल जर माहिती हवी असेल, त्याच्याबद्दलचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याच्याबद्दल देखील नक्की कमेंट करा. यापूर्वी आलेले त्याचे GR मार्गदर्शक सूचना आणि अनुदानाबद्दलची माहितीचे व्हिडिओ मी तुम्हाला नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही आता महाडीबीटी पोर्टलवरती प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावरती या कृषी समृद्धी योजनेअंतर्गत या योजनांचा लाभ घेऊ शकता. अर्ज जर केलेले असतील तर तुमचा लाभार्थी यादीमध्ये नंबर तपासा आणि अर्ज जर केलेला नसेल तर तुम्ही 2025-26 मध्ये नवीन अर्ज करू शकता. धन्यवाद.